शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक रोड परिसरात हॉटेल चालकाकडे 10,000 रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी चार जणांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलीप दासवानी, वय वर्ष 40, राहणार छाया निवास, नाशिक रोड यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांच्या घराखालील हॉटेल किरण येथे रात्री 11 वाजेच्या सुमारास राजू शेख, अजीम राजू शेख व त्यांच्या साथीदारांनी रिक्षातून येत धारदार शस्त्राचा धाक दाखवत शिवीगाळ केली. अजीम शेख यांनी आम्ही रेल्वे स्टेशनचे भाई आहोत, हॉटेल चालवायचे असेल तर 10,000 रुपये द्यावे लागतील, नाहीतर पुढच्या वेळी जीवे मारू असा दम भरला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. संशयितांची रिक्षा पोलिसांनी ताब्यात घेतली असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक माणिक करत आहेत.
NEWS TODAY, Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.